नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आज बघ आपण करणार आहोत मस्त असे मक्याच्या दाण्याचे पराठे. तर आता पावसाळा सुरू आहे आणि मका एवढ्या प्रमाणात बाजारात येत आहे की खूपच जास्त. तर म्हटलं चला ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. आणि हे पराठे एवढे सुंदर झाले होते आणि खायला पण खूप सुंदर असे चविष्ट झाले होते. तर म्हणून मी ही रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. माझ्या घरी माझ्या मुलांना टिफिनमध्ये पण मी दिले तर खूप जास्त प्रमाणात आवडले. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी हे घेतलेले आहे मका आणि त्याला छान उकडून घेतलं पहिल्यांदा आणि त्याचे दाणे काढून घेतलेले आहे हे. तर दाणे काढून छान उकडून घेतल्यामुळे बघू शकता छान शिजलेला आहे मका. त्याच्यामुळे आपण जर असंही याला छान मीठ लावून असं खाल्लं तरी खूप छान लागत असतो. तर बघू शकता मका छान शिजलेला आहे. आणि आता आपल्याला चांगला मिक्सरवर वाटून घ्यायचा आहे, कारण की आपण याचं पेस्टसारखं थोडंसं म्हणजे करणार आहोत. खूप जास्त बारीक पेस्ट नाही करायची आपल्याला, म्हणजे थोडंसं हेच करायचं आहे, जरटच म्हणजे करून घ्यायची आहे पेस्ट खरब खडबडीत अशी. तर आता हे आपल्याला मिक्सरवर लावून घ्यायचं आहे. तर मी आता हे मिक्सरवर लावून घेतलेलं आहे. तर बघू शकता इथं मिक्सरवर छान लावून घेत आपण खडबडीत अशी बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आणि आता हे आपल्याला तुम्ही हे तयारी तुम्ही आदल्या दिवशी रात्रीच करून ठेवू शकता, जर सकाळी मुलांना टिफिनला द्यायचं असेल तर. तर हे बघू शकता आता ही आपली पेस्ट तयार झालेली आहे. त्याच्यानंतर मी एका याच्यामध्ये कोपऱ्यामध्ये कणिक घेतलेली आहे. त्याच्यामध्ये एक ते दीड चम्मच तिखट पावडर घातलेला आहे आणि त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. त्याच्यानंतर हळद पावडर घातलेला आहे, धनिया पावडर घातलेला आहे आणि थोडासा सांबार घातलेला आहे. तर आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की हे आपल्याला जे पराठ्याचं आपण सारण करणार आहोत हे पीठ तसंच म्हणजे जसं आपण कणकीचा गोळा जसा भिजवतो ना तसंच सेम त्याच पद्धतीने आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. आणि चांगला असा छान मऊसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला प पराठे लाटायला सोपे जातील. तर बघू शकता छान आपला गोळा तयार आहे. आता आता बघू शकता चांगला तयार झालेला आपला गोळा. तर याला झाकून ठेवून द्यायचा आहे. आता जे आपण मिक्सरवर फिरवून घेतलेलं होतं मक्याचं सारण खडबडीत असं, ते आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. मी आदल्या दिवशीच हे करून घेतलेलं होतं. आता दुसऱ्या दिवशी मला सकाळी हे मुलांना टिफिनमध्ये द्यायचे आहे पराठे, त्याच्यामुळे मी काढून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला मी दोन मोठ्या आकाराचे कांदे छान बारीक चिरून घेतलेले आहे. कांदे छान टाकून झाल्यानंतर आपल्याला भरपूर सारा सांबार कापून घ्यायचा आहे. खूप सुंदर लागत असतो सांबार, त्याच्यामुळे हवं असेल तर भरपूर टाका. त्याच्यानंतर तिखट घातलेलं आहे एक ते दीड चम्मच. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ घातलेलं आहे मी याच्यामध्ये.
मीठ घालून झाल्यानंतर याच्यामध्ये मी थोडंसं जिरं पावडर घातलेलं आहे चवीसाठी. त्याच्यानंतर मी हळद पावडर घातलेली आहे. हळद पावडर घालून झाल्यानंतर आपल्याला धनेपूड घालायची आहे आणि थोडीशी कस्तुरी मेथी मी हातावर चुरून घेतलेली आहे, ती टाकलेली आहे याच्यात. छान टेस्ट येत असते कस्तुरी मेथीमुळे. आता हे आपल्याला हलक्या हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि असं एकजीव असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला सगळे हे सारण. खायला खूप सुंदर होत असतात हे आपले मक्याच्या दाण्याचे पराठे. तर बघू शकता आपलं हे सारण तयार आहे आणि आता आपल्याला हे छान मस्त असे पराठे थापून घ्यायचे आहे. तर चला मग, तर आता हे जे आपलं पीठ आपण मळून ठेवलेलं होतं पराठ्यासाठी त्याच्यावर आता थोडंसं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल घालून झाल्यानंतर त्याला थोडंसं छान मळून घ्यायचं आहे, म्हणजे ते एकजीव होऊन जाईल पराठ्याचं पीठ. तर बघू शकता आता याला मी छान चुरून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आता आपल्याला एक छान अशी पाती करून घ्यायची आहे पराठ्यासाठी. तर बघू शकता मी ही लाटून घेणार आहे चांगली, म्हणजे जशी आपण पोळी लाटतो ना त्याच्यासारखी अशी छान पोळीसारखी अशी आपल्याला ही लाटून घ्यायची आहे हलक्या हाताने. तर आता ही आपली लाटून झालेली आहे आणि आता याच्यानंतर आपल्याला ही छान म्हणजे दोन्ही बाजूनी छान पातळ अशी लाटून घ्यायची आहे. तर आता ही आपली लाटून झाल्यानंतर आपल्याला ते सारण घ्यायचं आहे आणि ते सारण याच्यावर छान ट्रायंगल शेपमध्ये आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी इथं छान ट्रायंगल शेपमध्ये पसरवून घेणार आहे आणि मग नंतर आपल्याला हा पराठा छान शेकून घ्यायचा आहे सगळं झाल्यानंतर. तर आता हे आपले चांगलं ट्रायंगल शेपमध्ये आपण परतून घेणार आहोत. आपण जसे आलूचे पराठे करतो तसे पण तुम्ही करू शकता, पण त्याच्यामध्ये जास्त ते चिपक चिपकत असते. तर अशा पद्धतीने मी हे फोल्ड करून घेतलेलं आहे तिन्ही बाजूंनी. तर आता हे आपलं छान फोल्ड करून झालेलं आहे आणि तो अशाच प्रकारे आपल्याला सगळे पराठे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. आता हे आपले पराठे आपण आता शेकून घेणार आहोत. तर बघू शकता आता मी हे इथे दोन तीन पराठे छान तयार करून घेतलेले आहे आणि आता आपल्याला हे तव्यावरती छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. तर दोन्ही बाजूनी मस्त असे खरपूस असे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. तर तवा गरम करून ठेवलेला आहे, तव्यावर हे ठेवून द्यायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरती तेल सोडून घ्यायचं आहे. अशी बघा अशा पद्धतीने काठाने आपल्याला तेल सोडून घ्यायचं आणि मस्त असे आलटून पालटून दोन्ही साईडनी आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. पटकन भाजून होतात, पण एकदम म्हणजे कमी गॅसवरच भाजायची आपल्याला दोन्ही साईडनी. एका साईडनी थोडेसे झाले की दुसऱ्या साईडनी मग नंतर पलटून घ्यायचं आहे. तर हे बघू शकता एका साईडनी झालेलं आहे आणि याचे जे काठ असतात ते पण आपल्याला चांगले खरपूस असे भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला काठानी आलटून पालटून छान भाजून घ्यायचं आहे, तर जेणेकरून कच्चं राहायला नको. तर आता आपले हे छान मस्त असे भाजून झालेले आहे. तर आता हा आपला पराठा छान तयार आहे. तर त्याच्यानंतर मी दुसरे दोन पराठे पण छान एकाच तव्यावर छान भाजून घेतलेले आहे आणि ते पण आता चांगले आपल्याला शेकून घ्यायचं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सोबतच बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करायला विसरू नका. तर तयार आहे आपले मस्त असे मक्याच्या दाण्याचे पराठे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपली विदर्भाची चव. Bye bye.